पिंपरखेड तलाव तुडुंब भिंतीवरील झाडीमुळे सोनोशी गावाला धोका निर्माण होणार. अरुण चव्हाण यांची वारंवार मृद जलसंधारण कार्यालयाला भेटी, मात्र उपविभागीय अधिकारी भेटले नसल्याची खंत. नुकसानीची वाट बघत आहे काय मृद व जलसंधारण विभाग? टेंडर निघाले मात्र अद्यापही काम नाही. मृतकाला नंतर 5 लाख की 50 लाख देणार, ग्रामस्थांच्या संतप्त प्रतिक्रिया. बुलढाणा जिल्हा मृद जलसंधारण विभाग यांच्या अंतर्गत देऊळगाव राजा उपविभागीय अंतर्गत असलेल्या सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपरखेड परिसरातील धरणाच्या भिंतीवर मोठमोठ्या वृक्षांच्या रांगा वाढलेल्या मोठ्याल्या वृक्षांची मुळे ही भिंतीत गेल्याने भिंतीला सुरुंग लागण्याची दाट शक्यता असण्याची भीती ही सामाजिक कार्यकर्ते अरुण चव्हाण यांनी देऊळगाव राजा येथील मृद व जलसंधारण उपविभागीय कार्यालय येथे भेट देऊन सांगण्याचा प्रयत्न करत असताना कार्यालयात कोणी नसायचं. कोणी असलं तर उपविभागीय अधिकारी नसायचे. दोन्ही असले तर साहेब नाही ही उत्तरे ऐकावयास मिळायची. त्यामुळे परतीचा प्रवास करावा लागत असे. अनेक वेळा Prime Media 24ला वरील विषयांची सूचना देऊन समाधान मानायचे. सदर कामाचे टेंडर निघाले असे समजते, मात्र ठेकेदारने काम विहित मुदतीत का केले नाही हा प्रश्न पडतो. जर पुन्हा संततधार पावसाने तलाव फुटला आणि सोनोशी गाव पाण्याखाली आले तर यास जबाबदार म्हणून अधिकारी निलंबित करतील. फार फार तर 5-50 लाख मदत होईल. मात्र हा प्रश्न उद्भवण्या अगोदर सोडला असता तर हा प्रश्न अनुत्तरित राहतो. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.